आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
टाळ्यांच्या कडकडाटात आपण स्वागत करूया गझलकार माननीय सतीश गुलाबसिंग मालवे यांचं. सरांना विनंती करते की त्यांनी आपली गझल इथे सादर करावी.
धन्यवाद. काही छोटी भागातली गझल घेत आहे, वेळेचं भान ठेवून. त्या अगोदर खाली फक्त एक दोन सुट्टे शेर देतोय. तू किती काळ टिकशील माझ्या सवे, तू किती काळ टिकशील माझ्या सवे, हे तुझे गाव नाही सतीश मालवे. तू किती काळ टिकशील माझ्या सवे, हे तुझे गाव नाही सतीश मालवे. आणि सूर्य बहुधा ढगाआड गेला तुझा, सूर्य बहुधा ढगाआड गेला तुझा, त्यामुळे फार शेफारले काजवे. आणि झाड माझ्या मनाचे रडू लागले, झाड माझ्या मनाचे रडू लागले, दूर गेल्यावरी पाखरांचे थवे. गझल पेश करतो. जसा राग लोभास त्यागून आलो, जसा राग लोभास त्यागून आलो, तसा बुद्ध साक्षात पाहून आलो. जसा राग लोभास त्यागून आलो, तसा बुद्ध साक्षात पाहून आलो. चांगला शेर की निरागस मुलांना हसवतो कशाने, निरागस मुलांना हसवतो कशाने, विधात्याकडे हे विचारून आलो. जसा राग लोभास त्यागून आलो, तसा बुद्ध साक्षात पाहून आलो. बहाणा नको आज शोधूस मित्रा, बहाणा नको आज शोधूस मित्रा, तुझी भेट घेण्या स्वतःहून आलो. बहाणा नको आज शोधूस मित्रा, तुझी भेट घेण्या स्वतःहून आलो. आणि मला ओळखीचा न आवाज आला, दादा मला ओळखीचा ना आवाज आला, उगा कान भिंतीस लावून आलो. मला ओळखीचा ना आवाज आला, उगा कान भिंतीस लावून आलो. आणि एक नाजूक शेर, कशी झोप येईल माझ्या जीवाला. शेर बघा बरं काय, शेर तुम्ही ऐकला एकदम वेगळाच विचार करा की जसा राग लोभास त्यागून आलो, तसा बुद्ध साक्षात पाहून आलो, कशी झोप येईल माझ्या जीवाला, उपाशी पिले आज निजवून आलो.
की कशी झोप येईल माझ्या जीवाला, उपाशी पिले आज निजून आलो. जसे रान सुकले तुझ्या अंतरीचे, जसे रान सुकले तुझ्या अंतरीचे, फुलवण्यास त्याला नभातून आलो.
वा वा.
आणि शेवटचा शेर बघा की किनाऱ्यावरी पापण्यांच्या निघाले, किनाऱ्यावरी पापण्यांच्या निघाले, जरी दुःख डोहात बुडवून आलो. जसा राग लोभास त्यागून आलो, तसा बुद्ध साक्षात पाहून आलो. धन्यवाद.
धन्यवाद अतिशय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.